राज्यातील शेतकऱ्यांना आजच्या ठळक घडामोडी. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरपाई त्यासोबतच अतिवृष्टी नुकसान भरपाई यासोबतच महत्त्वाच्या बातम्या आहे. तर पहिलीच मोठी बातमी आहे, पूरबाधित शेतकऱ्यांची भरपाई थांबवली. eKYC पूर्ण न केल्याचा शेतकऱ्यांना फटका. तब्बल 41,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जुलैमध्ये आलेल्या महापुराच्या नुकसान भरपाईपोटी शासनाकडून 122,42,37,000 रुपये अनुदान हे वाटप झाले होते. मात्र जिल्ह्यामधील 40,905 शेतकऱ्यांनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण न केल्याने पात्र असूनही त्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली नाही. त्यामुळे आतापर्यंत शेतकऱ्यांना 13,460 पात्र शेतकऱ्यांना 12,75,96,229 इतके अनुदान नुकसान भरपाईपोटी दिले गेले आहे. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 4 लाखांची केली मागणी. जिल्ह्यात सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024च्या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे 20.94 हेक्टर क्षेत्र हे बाधित झाले आहे. याबाबत शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी जिल्हा शासनाकडे विभागीय आयुक्ताकडे 3,75,000 रुपयाची मागणी केलेली आहे. आता येत्या पुढील काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे देखील जमा होणार आहे. फळबागा लागवड नाही तरी काढला विमा, 14,500 अर्ज अपात्र. कृषी विभागाच्या पाहणीत घोटाळा उघडकीस, 45,000 अर्जाची पडताळणी, 23% क्षेत्रावर बोगस नोंदी, सर्वाधिक बनवेगिरी जालना जिल्ह्यामध्ये. सोयाबीनचे दर घसरले 4892 रुपयावरून 4100 रुपयांवर. लाडकी बहीणचे पैसे पुढील वर्षी वाढविणार, भाऊबीजेपासून शक्य, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे स्पष्ट संकेत. CCIकडून बीड तालुक्यात 2 जिनिंग केंद्रावर 10,611 क्विंटल कापूस खरेदी. कापूस विकण्याआधी नोंदणी करा, हमी दराने विक्री करून नुकसान टाळावे. 6 लाख लाभार्थ्यांची eKYC राहिली, 1,84,826 जणांची eKYC पूर्ण. सौर पंपासाठी ऑनलाईन पैसे भरण्याचे मेसेज. हरभऱ्याचे क्षेत्र वाढले, गडीत धान्याकडे शेतकऱ्यांची पाठ. मॉइश्चरची अट, शेतकऱ्यांना खाजगी केंद्राकडे धाव. 6 केंद्रावर 64,254 क्विंटल कापूस खरेदी, शासकीय केंद्रे पडली ओस. शेतकऱ्याने काढले एकरी 82 मेट्रिक टन ऊसाचे उत्पादन, शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी उपक्रम.
1257 मेट्रिक टन DAP शिल्लक, रब्बी शेतकऱ्यांना तरीही मिळेना. रब्बी हंगामातही खतासाठी शेतकऱ्यांना वणवण, तालुका प्रशासन आहे तरी कुठे? शेतकऱ्यांनो, परदेशात आंबा विकायचाच तर करा नोंदणी. कशी मिळणार शेतकऱ्यांना मदत? तलाठ्यांना याद्या कृषीला अप्राप्त. भावांतर योजना, कपाशी सोयाबीनचे अनुदान केव्हा? जिल्ह्यात रब्बी पेरणीचा टक्का घसरला. 1.5 लाख हेक्टरचे नियोजन, आतापर्यंत केवळ 16,000 हेक्टरवरच पेरणी. महायुतीला तारलेल्या लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये कधी मिळणार? सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा, जिल्ह्यात 5.25 लाख बहिणी.